कुठती आहे साडी? याला काय म्हणतात?
कथान सिल्क साडी.
कथान सिल्क साडी का? ओके ओके,
पल्लू राहणार, पूर्ण साडी ही अशी आहे.
ठीक आहे ठीक आहे, छान आहे छान आहे.
अशा टाईपमध्ये ब्लाऊज येईल.
त्याची किती प्राईस आहे?
1980.
1980 का? ओके.
हे दाखवू ओपन करून?
हो चालेल चालेल. आवडली का ही तुला? आवडली? ओके चालेल. तिला वेअर करून एकदा दाखवता का? ओके. म्हणजे एक्झॅक्टली कॉन्ट्रास्टमध्ये पण ब्लाऊज यूज करू शकतो.
म्हणजे हे डार्क कलर जे पण असेल ना तो वेअर करू शकता.
ठीक आहे. हां हां हां, बरं बरं, ठीक आहे.
त्याच्यामध्ये सेल्फ मध्येच दिलेलं आहे.
हां हां हां. मग मम्मी कोणती आवडली मम्मीला? मग जरा इकडे बघ जरा, कोणती आवडली? ही आवडली का? ओके ओके, छान छान, ठीक आहे. सो मम्मीला आता ही साडी आवडलेली आहे. चला मग आता आम्ही पॅक करतो. ठीक आहे. So thank you. साठी आहे ना साडी वेअर करणार आहे मम्मी. सो बघूया आपण आता. <laughs> तिला आता आवडली, आता ते करतात, ते वेअर करतात ते. सो बघूया. छान छान. मम्मी इकडे बघ, आता वेअर करायचे ना साडी तुला. वाव,
करायची.
हो कर कर कर, मस्त. मम्मीने वेअर केलेली आहे साडी. सो पहा बरं कशी वाटते मग दिवाळीची खरेदी. <laughs> मम्मीला आवडली ही साडी. सो मग चूज केली मग ही साडी. ओके.
छान वाटते ना?
सो पहा कशी आहे, मस्त आहे ना?
पदर घेऊ का?
छान आहे ना?
छान वाटते, छान.
ओके, एकदम मस्त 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 मम्मी, छान.
चॅनल आहे का त्यांचं युट्यूब चॅनल?
हां एकदम छान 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 छान. ही पॅक करायला देतात आहे. सो बघूया आता पॅक करते मी. सो बाकी काय म्हणता सर्वजण? सो हा ब्लॉग काढला आज, मी म्हटलं चला काढूया. सो आज काढलाय. तर मम्मीला आवडलेली तर ते पॅकिंगला गेली आहे. आता बघूया, आम्ही बसलोय आता, वाट पाहतोय कधी येईल ती आणि नंतरच भेटूया. आता मी ही पॅकिंगला दिली आहे साडी आणि मम्मीला जी आवडली आहे तीच घेतली आहे. सो आता पॅकिंग चालू आहे, बघूया. फायनली आम्ही आता घेतली आहे ती साडी आणि पॅक पण होती आहे. सो थोडा वेळ वेट करायला सांगितलं आहे पॅकिंग होईपर्यंत. पहा आता ह्यांची पॅकिंग चालू आहे, तर तुम्हाला दाखवते मी एकच मिनटं.
त्यांचं युट्यूब चॅनल आहे, ते व्हिडिओ करतात.
हाय हाय. सो हे सगळे फ्रेंड्स मिळालेत मला इथे.
हिला पण हाय करा, हिने तुम्हाला साडी दाखवली.
ओके ओके, हाय. ह्यांनी मला साडी दाखवली आहे. सो हे पॅक करतात आहे. हे पहा. Yes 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 yes, सगळे आले ते पहा, पाहिलं? सो हाय पुन्हा एकदा. Yes yes yes. So thank you. चांगला रिस्पॉन्स मिळाला मला या शॉपमध्ये, म्हणजे नेक्स्ट टाईम मला इथे यायला. सो हे पहा, अशी पॅकिंग आहे. आपली पॅकिंग कंप्लीट झाली आहे. सर्व स्टाफ खूप छान आहे, खूप हेल्पफुल आहे.
So thank you. Ready झाली आता मम्मीची साडी पॅक. चलो आता मम्मीला देण्यासाठी निघूया. सो thank you सगळ्यांना, सगळ्यांना thank you so much. तुम्ही जॉईन झालात, हेल्प केलीत. So thank you, thank you, thank you. Bye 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 bye. चलो आता निघूया. Okay bye.
पाहिजे होता.
काय होतं?
पाहिजे होता रिव्ह्यू.
हां, रिव्ह्यू पाहिजे होता.
म्हणजे कसं वाटलं इथे तुम्हाला?
मी दिलं, सांगितलं. रूप नजाकतमधून मम्मीसाठी स्पेशल गिफ्ट आहे. सो thank you, खूप छान वाटलं. चला मग निघू. Thank you. पहा हे रूप नजाकत, कधी पुण्याला आला तर नक्की या, व्हिजिट करा, खूप छान आहे. Because माझा एक्सपिरियन्स छान वाटला मला इथे. सो नक्कीच व्हिजिट करा. Thank you.